तो खदगावकर साहेबांच्या स्तरावर ते बोलतायत सामने साहेबच्या स्तरावर ते बोलतायत प्रयत्न करत आहेत त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न नक्की त्यांना एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा शोधतो आपण रेस रेस कोर्समध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना त्याच्यामुळे थकलेलाच किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण त्यांचा पण सन्मान केला जाईल माझ्या येण्याच्या पूर्वी जे राष्ट्रवादीत होते त्यांचा पण सन्मान केला जाईल दादांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू झाली तेव्हा ज्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जाईल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवीन जुने भेदभाव न करता सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आमची आहे आत्ता आम्ही अर्ज आणखी मागवले नाही आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर आमच्या प्रमुख मंडळीशी चर्चा होईल परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे खदगावकर साहेबाकडे जाणारा वर्ग आहे आमचे अन्य सगळे माजी आमदार महोदय आहेत पक्षाचे अध्यक्ष आहेत इकड़े शिवराज पटेल नोटाड़कर बाहब है जे सोई चिकन जो मागने करता है सग जन बस एकत्रित निर्णय आम्ही एप्लिकेशन मंगाई नहीं तो जो एखा कार्यकर्ता है आगे आ सकता है उसका स्वागत है मगर हमने जब अभी अपलिकेशन मंगाएंगे उसके बाद हम लोग बैठेंगे उसके बाद डिसाइड करेंगे प्रोसीजर होती है पार्टी की वो प्रोसीजर से जाएंगे उनके पार्टी का मैं देखो दूसरे पार्टी के बारे में कुछ बोलना नहीं चाहता हूँ मेरे पार्टी के बारे में मुझे पूछो मैं पक्ष की बा जुने कार्यकर्ते निवडणूक लिहिण्याला जिथं सक्षम आहेत जिथं लोकांची डिमांड आहे त्यांना तिथं विचार केला नाही आणि त्या ठिकाणी ते नसेल तर आम्ही शासकीय ज्या समित्या आहेत अनेक महामंडळ आहेत शासकीय समित्यामध्ये वाटा ठरलेला आहे की भारतीय जनता पक्षाने किती घ्यायच्या शिवसेनेने किती घ्यायच्या नाही राष्ट्रवादीने कधी घ्यायच्या प्राधान्य ना जिस दुनिया मंडली है तेनाली और कहना तो मैं क्या बोला आपको जो लोग हमसे मिले नहीं हम उनको मिलेंगे रिक्वेस्ट करेंगे दूसरा क्या कर सकते हम उनका सम्मान देने के लिए उनको बात करेंगे और वो आ गए तो उनका स्वागत है

शहरामध्ये मुस्लिम समाजाचे सतरा ते अठरा हजार मतदान आहे आजपर्यंत आम्हाला त्यांच्याकडून एक नाराजी व्यक्त महानगर द्यावे अशी त्यांची एक जनतेच्या मनातून एक भावना आहे बा पुढे येणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमी संधी दिली पाहिजे मी जेव्हा लोकसभेचा सदस्य होतो त्याच्या अगोदर जेव्हा निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या मी कन्नड शहरामध्ये देखील मुस्लिम कॅन्डिडेट पदाला उभा केला होता ते शिवसेनेच्या चिन्हावर शेवटी लोकांची काय इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल बहुजन समाज असेल या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला जातो आपण जर उदाहरण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला विधान परिषदेच्या दोन जागा आल्या त्यातली एक जागा मुस्लिम समाजाला दिली अजिदारांनी भाई नायकवाड्यांना नवाब ना। ना। मलिक साहेबाची कन्या जी आमची भगिनी आहे सना मालिक ती आता विधानसभेत आमच्यासोबत काम करते आहे yeah. हसन मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद दिलेलं आहे दलित समाजामध्ये अण्णा बनसोडे साहेबांना विधानसभेचं उपाध्यक्ष केलेलं आहे कमी संख्येमध्ये सगळ्या समाजाला कसं घेऊन जावं नरारी जिरवळ साहेबांना मंत्री केलेला आहे सगळ्या समाजाला साहेब आहे सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम कुठलाही जातीवाद सर काँग्रेसमध्ये सर देगलूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते ओबीसी महिलांना सुटलेलं आहे आता जे प्रवेश झालेले आहेत जे नांदेड ते चौकांचा प्रवेश झालेला त्यापैकी पुरुषांचं आपल्या पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे पुरुषाच्या प्रवेशावरती आपण स्त्रियांना उमेदवारी देणार का समाजा म्हणजे जेव्हा विचार करतो तेव्हा महिलांना कशा पद्धतीने बघणार आमच्याकडे प्रवेश प्रवेश आम्ही विनंती करून करून घेतो दोन्ही एक बाजू आहे जर पण महिलांना आमची पण त्यांच्याकडून काही अपेक्षा असतील त्यांची पण आमच्याकडून काही अपेक्षा असतील त्याच्यामुळं आता आम्ही प्रवेश देणार मी दिले असतील खदगावकर साहेबांनी दिले असतील उद्या दादांच्या नेतृत्वात प्रवेश होती या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसू आणि त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा मार्ग सर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पुरुषांना प्रवेश दिलेला आहे परंतु ही जागा जी सुटलेली आहे ओबीसी महिलांना प्रवेश दिला तर काय झालं महिलांना प्रवेश आता प्र... तुम्ही एक ऐकून घ्या जेव्हा माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा होती उभा राहील तेव्हा माझी मुलगी म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून राहील एखाद्या नेत्याची किंवा एखाद्या कार्यकर्त्याची पत्नी उभा राहू नये असं कुठं नाही ना परंतु आम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन सगळ्यांनी सांगितलं की हा उमेदवार योगा यांना विचार केला पाहिजे तर त्याच्यावर विचार होईल आम्ही तशा पद्धतीचा शिफारस करू वर परत एकदा दिपोवाळीच्या आपल्याला सुद्धा शुभेच्छा आणि सर्व जनतेला शुभेच्छा धन्यवाद